लेडीज तर खूपच उद्रेक करायला तयार होतात.
कारण यांनी सरांनी तर कम्प्रेहेन्सिव्ह प्लॅन म्हणजे ते कार्य करता येतच आहे, पण आपल्याला टेम्पररी काही मिळालं बदलापूर वासियांसाठी तर बरं होईल. म्हणजे ॲटलिस्ट थोडीफार सकाळच्या वेळेस आणि संध्याकाळच्या वेळेस जर का थोडं ॲडजस्ट करता आलं रेल्वेला तर खूप उपकार होतील. म्हणजे आणि
हा, खरं खरं, कारण फारच मोठं आहे. ऍक्सिडेंट तर रोजच होतात, रोजच.
किंवा फास्ट फास्ट ट्रेन फास्ट समजा एक्सप्रेस बदलापूरला थांबली तरी फरक पडेल.
आणि कर्जतवरून ज्या गाड्या येतात ना, महत्वाची गोष्ट म्हणजे बदलापूरहून ज्या गाड्या असतात तिथेच आपल्याला तर कर्जत आणि खोपोलीवरून येतात तिथे तर मिळत नाही.
आम्ही निघालो इकडनं. निघतोय आम्ही, येतो मंदिरात.
म्हणजे आतमध्ये चढायचंच, बाकीचा प्रवास सोडा.
गाडी
कमीत कमी आपल्याला एंटर करता आलं पाहिजे, टच करता येईल. असा प्रॉब्लेम. जसं साहेबांनी सुचवल्याप्रमाणे अंबरनाथचं किंवा समजा काही कल्याण टू ठाणे.
गडकरींना भेटले होते, गडकरींना भेटलो.
त्यांना गडकरीचं बेस्ट.
सांगितलं.
ते भयानक आहे, फार भयंकर आहे.
फडणवीस साहेबांचा पण फोन आलेला.
त्यांचे सगळ्या आपण
प्रेझेंटेशन दिलेलं आहे, त्याला अनुसरून गेल्या अनेक वर्षात आता त्या संदर्भात काम करतात, शासनाकडे पाठपुरावा देतात, प्रस्ताव देतात. आमच्याही मागण्या त्यांच्याकडे असतात, शासनापर्यंत आम्ही पोहोचवण्याचा प्रयत्न करतो. पण बदलापूरकरांसाठी जे आवश्यक सुविधा आवश्यक आहेत ट्रान्सपोर्टेशन संदर्भात, जसं रेल्वेची आमची एकच मागणी की सर्वसामान्य प्रवाशांना एक सुखद प्रवास मिळावा. त्यासाठी आता ज्या गोष्टी तुमच्या अखत्यारीत आहेत, ते हे सगळं तुमच्याच अखत्यारीतलं आहे, बोर्डकडे.
बोर्ड
तर कसं बदलापूरला फ्रिक्वेन्सी वाढवावी, फ्रिक्वेन्सी वाढवा म्हणजे जे काही टेक्निकल असं ते दूर करून जेवढं लवकरात लवकर होईल ती जसं. आणि आता तुमचं प्लॅटफॉर्मची जी लेंथ वाढवली जाते आणि 15 डब्यांच्या गाड्या ज्या काय सुरू केल्या जातात 15च्या 18 व्हाव्यात, 20 व्हाव्यात, म्हणजे जेणेकरून बदलापूरकरांचा जो लोड आहे कमी होईल. होतंय का नाही? तुम्ही जेव्हा प्रत्यक्ष पाहाल सकाळी का इतकी प्रचंड रश असते त्या प्लॅटफॉर्मवरती का ट्रेन पकडणं मुश्किल होतं, पकडूच शकत नाही. लहान मुलं, वयस्कर आणि महिला तर ट्रेन पकडूच शकत नाही. ही पीक आवर्सची अवस्था नॉर्मल हीच आहे. आणि फर्स्ट क्लास असो की AC असो, AC सुद्धा आता काय झालं, ज्या चालू झालं ACसाठी आम्ही पाठपुरावा केला. आपण माझ्या संघटनेने तुमच्याकडे पत्रव्यवहार केला 4-5 वर्षापासून, ती तेव्हा चालू झाली. फक्त ते मधल्या काळामध्ये असं झालं होतं का की टायमिंग वेगळं आलं, त्याच्यामुळे थोडासा त्याचा बेडा डिफरंट झाला. पण तो ठीक आहे, आता जी काय ते चांगल्या पद्धतीने. फक्त आमची मागणी एवढीच आहे, जसं त्यांनी हे सांगितलं की पुढच्या ज्या काही गोष्टी आहेत त्याला एक्सटेन्शन, जसं की तुमचं टर्मिनल वगैरे जे आहे किंवा चामटोली किंवा हे असं ह्या संदर्भात पाठपुरावा जो आहे तुमच्याकडून तेवढं खासरित्या आम्हाला काम मिळावं एवढीच आमची अपेक्षा आहे. आणि बदलापूरकरांना फ्रिक्वेन्सी कशी देता येईल जास्तीत जास्त. आणि दुसरी एक महत्त्वाची मागणी आमची की अंबरनाथच्या ज्या ठिकाणी का तुम्ही बदलापूरपर्यंत एक्सटेंड करा, म्हणजे अंबरनाथ लोकल येतात तर त्या बदलापूरपर्यंत केल्यामुळे होणार काय का, तर बदलापूरकरांचा जो लोड आहे तो कमी होणार आहे. कारण पुढे ऑप्शन नसतो आम्हाला, बदलापूर ट्रेन किंवा खोपोली कर्जत. खोपोली कर्जतची जी फ्रिक्वेन्सी तर फारच कमी असते, एक एक तासाने ट्रेन असते. आणि जी बदलापूरची असते जवळ 40 मिनिटांनी असते, कधी एक तासाने असते. पण अंबरनाथची जी फ्रिक्वेन्सी तुमच्या अर्ध्या तासाने, तर ती जर तुम्ही एक्सटेंड केली तर कमीत कमी बदलापूरकरांना तो दिलासा मिळेल. एवढीच आमची मागणी आहे. बदलापूरच्या प्रवाशांकडून, तात्यांकडून मी प्रवासी संघटनेच्या माध्यमातून ही मागणी करतो.
अल्पावधीतच लोकप्रिय झालेला भारताचा बुलंद आवाज आपला भारत चॅनल सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि कमेंट्स करायला विसरू नका.